Tharala tar mag या मालिकेच्या बुधवार 24 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन चैतन्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, मला फक्त तुझ्याशी बोलायचंय, या साक्षीसमोर मी ते नाही बोलू शकत. तर चैतन्य म्हणतो, तू माझ्याशी बोल, परंतु त्यावेळेस माझ्याबरोबर कोण असेल हे मी ठरवेल, ते तू नाही ठरवायचं. तेव्हा अर्जुनला खूप राग येतो. तर साक्षी म्हणते, चैतन्य मी बाहेर जाते. अर्जुन चिडून म्हणतो, बाहेर नाही, घराबाहेर जायचं, नाहीतर चोरून आमचं बोलणं ऐकशील. हे ऐकून चैतन्य खूप चिडतो आणि म्हणतो, साक्षीला एक शब्दही बोलायचा नाही, आणि तू कोण ठरवणारा की साक्षी येथून जाईल की नाही, मलाच तुझ्या घरात थांबायचं नाहीये. तेव्हा अर्जुन त्याला कळवळीने बोलतो, तू हिच्या प्रेमात आंधळा झालाय का, माझं ऐकून घे, असं करू नको, मला फक्त 5 मिनिटं दे, मला तुझ्याशी बोलायचंय. तर चैतन्य म्हणतो, नाही, तुझ्यासाठी माझ्याकडे एक सेकंदही नाहीये, जे काही बोलायचं असेल ते साक्षीसमोर बोलायचं, नाहीतर मी जातो येथून. अर्जुन चैतन्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु या दोघांमध्ये भांडण सुरू होतं. चैतन्य साक्षीला घेऊन तेथून निघून जातो, त्यामुळे अर्जुनला खूप वाईट वाटतं. इकडे प्रिया रविराज जवळ येते आणि रविराजला म्हणते की नागराज काकाचं काय चाललंय मला काही कळतच नाहीये. मी त्यांच्या रूम बाहेरून जात होते तेव्हा माझ्या कानावर आलं की ते महिपतला सोडवण्यासाठी वकिलाशी बोलताय. हे ऐकून रविराजला मोठा धक्काच बसतो आणि तो म्हणतो, आता त्याला माफी नाही. त्यामुळे प्रिया खूप खुश होते. इकडे अर्जुन टेन्शनमध्ये असतो तेव्हा सायली त्याला समजावून सांगते, तुम्ही इतके हायपर का होताय? तुम्ही जरी चैतन्य सरांना तो फोटो दाखवला तरीसुद्धा त्यांचा विश्वास बसणार नाही, कारण त्यांचं साक्षीवर आंधळं प्रेम आहे. आपल्याला एक चांगला प्लॅन बनवावा लागेल तेव्हाच हे सगळं शक्य होईल. अर्जुनला ही गोष्ट पटते. इकडे प्रताप आणि कल्पना हे दोघेसुद्धा खूप टेन्शनमध्ये असतात की अर्जुन आणि चैतन्याचं काय चाललंय. तेवढ्या सायली तेथे येते. कल्पना विचारते, त्या दोघांमध्ये काय चालू आहे? सायली सांगते, आम्हाला साक्षीविरुद्ध पुरावे सापडले, तेच दाखवायला आम्ही चैतन्य सरांना बोलवलं, परंतु त्यांना ते पटतच नाहीये. ते साक्षीला घेऊन आले म्हणून काही बोलताच आलं नाही. प्रताप म्हणतो, मी त्याच्याशी बोलू का? तर सायली सांगते, ते काम फक्त अर्जुन सर करू शकतात, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. ही गोष्ट या दोघांनाही पटते. रविराज हा महिपतच्या वकिलाला बोलून घेतो आणि त्याला केसबद्दल विचारतो की तुझ्याशी डील कोण करतंय? तेव्हा महिपतचा वकील सांगतो, नागराज सगळं डील करतोय. हे ऐकून रविराजला मोठा धक्काच बसतो. इकडे अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो की चैतन्याला कसं समजवायचं आणि साक्षीचा खरा चेहरा त्याच्यासमोर कसा आणायचा. तर इकडे चैतन्य हा सुद्धा काहीतरी विचार करत असतो. साक्षी विचारते काय झालं, तर चैतन्य म्हणतो, तो अर्जुन तुला काही बाही बोलत असतो, आता यावर एकच उपाय आहे की त्याच्यासमोर सिद्ध करायचं की तू तो मर्डर केलेला नाहीये, तू निर्दोष आहे.
त्या दिवशी काय काय घडलं ते तू मला सांग, म्हणजे आपल्याला नक्कीच काहीतरी पुरावा मिळेल. साक्षी विचार करते, जर हा खोलात गेला तर मी दोषी आहे, मीच खून केलाय हे याला कळेल, त्यामुळे याला या केसपासून दूर ठेवावं लागेल. आता काय करावं हाच प्रश्न तिला पडतो. इकडे सायली ही अर्जुनला फोन करते आणि घराबाहेर बोलवते. अर्जुन विचारतो, तुम्ही स्कूटरवर काय करताय? तर सायली म्हणते, तुमच्याकडे 15 मिनिटं आहेत ना, 15 मिनिटं तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर 15 मिनिटं असतील, तुम्ही माझ्याबरोबर चला असं म्हणून साक्षी ही अर्जुनला स्कूटरवर बसवते. अर्जुन खूप घाबरलेला असतो आणि साक्षीला इकडे चला तिकडे चला, हॉर्न वाजवा असं सांगत असतो. साक्षी चिडून म्हणते, मी गाडी चालवते ना, त्यामुळे तुम्ही गप्प बसा. अर्जुन गप्प बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली दोघे डेटवर जाणार, डान्स करणार, खूप एन्जॉय करणार, रोमॅन्टिक होणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag.